तर welcome back to my channel. पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचे. तर आज मी तुमच्यासाठी रेसिपी नाही आणलेली आहे. तर हे बघा, हे आहे मातीचं मटकं. थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की मी कशाबद्दल बोलणार आहे. तर हे मातीचं मटकं आहे. या मातीच्या मटक्यामध्ये आपण जेवण कसं बनवायचं आणि या मातीच्या मटक्यामधून जेवण बनवल्यानंतर आपल्याला काय पोषक तत्व मिळतात, याला वापरायचं कसं, याला क्लीन कसं करायचं, मार्केटमधून आणल्यानंतर सर्वात प्रथम आपण काय करायचं जेवण बनवण्याच्या अगोदर, तर या सर्व टिप्स मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा, कारण हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सर्वात प्रथम टिप्स जी आहे की हे मातीचं मटकं आपण जेव्हा मार्केटमधून आणतो ना, तेव्हा काय करायचं, याच्यामध्ये पाणी भरून ठेवायचं. आणि पाणी किती तासाकरिता भरायचं, तर 12 ते 13 तासांपर्यंत याच्यामध्ये पाणी भरून ठेवायचं. म्हणजे साधारणतः तुम्ही रात्रभर भिजत ठेवायचं पाणी आणि सकाळी काय करायचं, ते पाणी फेकून द्यायचं जे आपण भिजवत ठेवलं होतं ते, आणि दुसरं पाणी टाकून थोडं गरम करायचं गॅसवर आणि मग पाण्यानेच क्लीन करायचं. तर ही होती पहिली टिप्स. आता दुसरी महत्वाची टीप ही आहे की या मातीच्या मटक्यामध्ये जेवण बनवताना कधीही लो फ्लेमवरच जेवण बनवायचं. कधी पण जी आपली गॅसची फ्लेम आहे ना, हाय नाही करायची. यामुळे त्याला काय होतात की स्क्रॅचेस वगैरे पडण्याची भीती असते किंवा मग हे खराब होऊन जातं. तर त्याच्यामुळे कधीही या मातीच्या मटक्यात स्वयंपाक करताना लो फ्लेमवरच स्वयंपाक करायचा. तिसरी महत्वाची टीप ही आहे की आपण हे मातीचं मटकं मार्केटमधून आणल्यानंतर काय करायचं की सर्वात प्रथम आपण यामध्ये दूध वगैरे गरम करायचं नाही. दूध किंवा मग असं लिक्विड टाईपचं जे काही पदार्थ असतात ना, ते यामध्ये बनवायचे नाही. जसं वरण वगैरे म्हणा किंवा मग खीर म्हणा किंवा मग दूध गरम करणे वगैरे असे पदार्थ करायचे नाही लिक्विडवाले. तर कोणते पदार्थ करायचे याच्यामध्ये तुम्ही भात करू शकता सर्वात प्रथम, किंवा मग भाजी करू शकता, कोरडी भाजी वगैरे, ड्राय भाजी वगैरे करू शकता. तर ही होती तिसरी टीप की याच्यामध्ये सर्वात प्रथम आपण ड्राय गोष्टी करायच्या, लिक्विड फॉर्मच्या गोष्टी याच्यामध्ये सर्वात प्रथम शिजवायच्या नाही. आता चौथी महत्वाची टीप ही आहे की हे भांड वापरल्यानंतर आपण हे साफ करण्याकरिता आपण जे भांडे घासण्याकरिता जे साबण वगैरे वापरतो किंवा लिक्विड वापरतो, त्या लिक्विड आणि साबणचा अजिबात वापर करायचा नाही. किंवा ते ताराचं आपलं स्क्रब वगैरे येतं ना ग्रीन कलरचं आणि ते ब्लॅक कलरचं ताराचं, त्याच्यानी सुद्धा वापर करायचा नाही. त्याच्यानी सुद्धा याला अजिबात घासायचं नाही, नाहीतर मग याची जी कोटिंग असते ना ते निघून जाते आणि मग ते स्पंज मधले छोटे छोटे दाणे सुद्धा याच्यामध्ये फसू शकतात. तर त्या स्क्रबचा वापर करायचा नाही. तर हे भांडं कसं क्लीन करायचं ते सुद्धा मी तुम्हाला समोर सांगणार आहे. तर हे झालं की याच्यामध्ये आपण कसं जेवण बनवायचं हे मी सांगितलं. आता यापुढील टिप्स ही आहे की याच्यामध्ये जेवण बनवल्यानंतर जे पोषक तत्व असतात, विटॅमिन्स, मिनरल्स असतात, ते अजिबात नष्ट होत नाही. जसं आपण ॲल्युमिनियममध्ये किंवा स्टीलच्या भांड्यामध्ये स्वयंपाक करतो तर त्याच्यामधून जेवण बनवताना काही विटॅमिन्स, मिनरल्स कमी होत असतात. तर याच्यामध्ये जर तुम्ही स्वयंपाक कराल ना तर ते पूर्णच्या पूर्ण तसेच्या तसे राहतात, अजिबात नष्ट होत नाही. जुन्या काळातील लोक याचाच वापर करायचे, म्हणूनच ते आता पण चांगले एकदम स्ट्रॉंग आहेत. तर आपण या अशा मटक्यांचा जास्तीत जास्त म्हणजे स्वयंपाक करण्यामध्ये वापर केला पाहिजे. पण आजकाल आपण स्टीलचे भांडे वगैरे वापरतो, पण याचा सुद्धा रोज नाही पण अधूनमधून तरी याचा अशा भांड्यांचा वापर केला पाहिजे. तर हे मातीचं मटकं बनवताना पूर्णपणे मातीचं बनवलं जाते. हे बघा, तर याच्यामध्ये कोणतेही केमिकल्स नाही आहेत, एकदम केमिकल्स मुक्त आपलं हे पॉट आहे. तर याचा आपण नक्की आहारात वापर केला पाहिजे. पुढील समोरील टिप्स म्हणजे या मातीच्या मटक्यात जर तुम्ही जेवण बनवाल ना, तुम्ही जेवण बनवून बघा एकदा, मग तुम्हाला स्वतःच एक्सपिरियन्स येईल की याच्यामध्ये बनवलेल्या जेवणाचा स्वाद आणि ॲल्युमिनियम आणि स्टीलच्या भांड्यामध्ये बनवलेल्या जेवणामधला जे स्वाद असतो ना त्याच्यामधला डिफरन्स तुम्हाला कळेल की याच्यामधून जेवण बनवल्यानंतर टेस्ट ना आणखी वाढते, खूप छान टेस्ट येते. आणि याच्यामध्ये जेवण बनवल्यानंतर आपण जे जेवण करतो ना तर बऱ्याच जणांना ॲसिडिटीचा त्रास असतो, तर ॲसिडिटीचा त्रास सुद्धा याच्यामध्ये बनवलेल्या जेवण केल्यामुळे कमी होऊ शकतो. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. समोरील टिप्स ही आहे की या मातीच्या मटक्यामध्ये जर तुम्ही थोडंसं, जसं तुम्ही 2 चम्मच तेल टाकत असाल कोणतीही भाजी किंवा पदार्थ करताना, तर या मातीच्या मटक्यामध्ये जेवण बनवताना 1 चम्मच तेल जरी टाकाल ना आणि कमी मसाल्यामध्ये जर तुम्ही पदार्थ बनवाल ना तरी सुद्धा खूप टेस्टी वाटते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर हे मातीचं मटकं जर तुम्ही आता वापरलं, वापरून झालं आणि हे आतून पूर्ण चिकट वगैरे आहे तर मग काय करायचं, एक लिंबू घ्यायचा किंवा मग 1 चम्मच बेकिंग सोडा घ्यायचा, ते यामध्ये टाकायचं आणि थोडं गरम पाणी घ्यायचं, 1-2 चम्मच थोडं गरम पाणी घ्यायचं आणि ओल्या कपड्यांनी याला छान असं क्लीन करायचं. आणि क्लीन केल्यानंतर मग गरम पाणी टाकून पुन्हा एकदा छान क्लीन करायचं. क्लीन केल्यानंतर मग हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि त्यानंतर मग हे उन्हात चांगलं वाळवायचं. उन्हात चांगलं वाळवूनच आपण याला म्हणजे ठेवायचं. आणि हे ठेवताना म्हणजे हे स्टोअर करताना याच्यावर असं झाकून वगैरे काही ठेवायचं नाही. जर तुम्ही हे झाकून ठेवल्यानंतर काय होईल की आतून जे आतला भाग जो आहे ना ओलाव्यामुळे काय होईल, बुरशी लागण्याची भीती राहील. त्यामुळे हे असं म्हणजे असंच ठेवायचं, हे याला म्हणजे आतून हवा लागली पाहिजे, तर त्यामुळे हे झाकून नाही ठेवायचं. ही होती पुढील टिप्स. या माझ्या होत्या आजच्या टिप्स की मातीचं मटकं कसं वापरायचं आणि याला कसं क्लीन करायचं आणि याला स्टोअर कसं करायचं आणि हे वापरल्यानंतर आपल्याला काय विटॅमिन्स मिनरल्स मिळतात आणि याचा आपण स्वयंपाकामध्ये वापर केल्याने आपल्याला काय फायदे होतात, याबद्दल मी तुम्हाला एक छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहेत. I hope की तुम्हाला ह्या नक्की आवडल्या असतील आणि तुम्ही सुद्धा जर मातीचं मटकं घेतलं नसेल ना तर लवकर मार्केटमध्ये जा. एक दोन तरी हे मातीचे मटके आपल्या घरी आपल्या किचनमध्ये असायलाच पाहिजे. म्हणजे हे खूप असं स्टायलिश दिसत नाही किंवा मग असं खूप एकदम डेकोरेटिव्ह दिसत नाही, पण आपल्या हेल्थसाठी खूपच जास्त आवश्यक आहे आणि खूप महत्वाचं आहे. तर एक दोन पॉट तरी तुमच्याकडे असलेच पाहिजे. ज्यांच्याकडे असतील ना, स्टोअर केलेले असतील किंवा मग धूळ खात बसलेले असतील त्यांनी लवकरात लवकर क्लीन करा. आणि याच्यामध्ये अधूनमधून, रोज नाही पण अधूनमधून आठवड्यातून 2-3दा अशा मटक्यामध्ये तुम्ही स्वयंपाक नक्की करत जा. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला बऱ्यापैकी माहिती मिळाली असेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक करा, नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाता जाता एक लाईक करून जा. Thank you so much for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel Marathi kitchen with Manisha. तर भेटूया पुढील रेसिपीमध्ये, तेव्हापर्यंत bye bye, take care, have nice day.